हॅलो, कसे आहात सगळे? खूप जास्त ऊन आहे त्यामुळे लई चमकते. तर आज आहे ना वेदूची गॅदरिंग आहे, त्यामुळे आम्ही आवरायला घेतलं आहे. आता मी तिला पूर्णपणे ना रेडी करते आहे आणि सांगते, दाखवते कशी ती रेडी करते मी तिला.
तर आता घेतलं होतं मी वेदूला गॅदरिंगसाठी रेडी करायला, कारण खूप जास्त उशीर पण झाला होता. सकाळपासून ती खूप जास्त उत्साही होती, पण शेवट तिने जे काही केलं आहे ना ते तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच पुढे जाऊन.
डान्स केला तरच तुला दाखवेल.
आणि आता इथं जेवढा डान्स करून दाखवती ना तेवढा तिने गॅदरिंगमध्ये अजिबात केला नाही आहे सॉन्गवर.
किती नाही रबर लावायची, दोन घालायच्या ना, दोन भेंड्या.
आजू आजू
अजून हे लावायचं ना बिंदी लाल, हे पण नाही त्याच्यात. घालते ना माझी.
बाबाचे बाबाचे
झोपायचंय आता बाई. थांब थांब थांब.
काय बाबाचे.
ए आता डान्स करायला जायचंय नवे कपडे घालून. तू कुठं झोपायला चालली? तुमच्या शाळेतले गाणे बिणे आज.
हा.
तू कुठं चालली झोपायला लगेच?
हे.
थांब, मला भांग पाडू दे ना.
वाट.
आडू नको, मोबाईल मध्ये सगळं आवाज जातो. मी म्हणती येडीच पोर आहे मग. लोक म्हणतील की पोरगी वेडीच आहे. अशी पाय ना वरती आरशात सगळं झाल्यावर पाय बाय. आता दम नाही पडत. कोंगा का कपडे दम आता. वर पाय.
तर आता वेदूचे केसांचे हाल अशी आहे का ते धड छोटे पण नाही आहे मोठे पण नाही आहे, त्यामुळे खूप जास्त टाईम जातो ते बांधायला. पण आता बऱ्यापैकी तिचे केस वाढले. मी आधीपासून पण तिचे केस खूप जास्त वाढवले होते, पण कट करून टाकले. आणि मेकअप म्हणलं ना तर तिच्या जीवाचा विषय, मेकअप जर करायचं म्हणलं तर अशी रेडी असते ना मग काहीही चालतं तिला.
उघड बरं. झाक. आता पाय बरं किती मस्त लागलं गप्प बसली तर. नीट झाक अशी, नीट डोळ्या अशी झाक. नाही तर बस ती कवर वळवळ करीत. वड, लय छान दिसते आता. हां, आवर झाक, उघडू नको, झाक.
उघडू नको, उघड डोळे.
तसं तर मी तिला कायम अशा गोष्टी नाही लावत, पण आज उगाच थोडंसं खास होतं म्हणून लावून दिलं, नाही तर लावतच नाही मी शक्यतो. ह्या सगळ्या गोष्टी टाळतेच, तिला लावतच नाही. आणि तुमच्या घरात पण लहान मुली असतील तर तुम्ही पण नका लावत जाऊ, कारण त्याचा आपल्या हार्मोन म्हणजे काय म्हणतो आपण, हार्मोन्सवर आपला खूप जास्त बॅड इम्पॅक्ट होतो.
उघड डोळे.
सो
थांब, छान दिसते तिथं. थांब. बघ इकडं बघ, <laughs> छान दिसतं ना? नाही आरशात तुला दाखवते, लिपस्टिक लावते आधी.
ते काय?
आकर आधी.
हातात ती.
आ चाटू नको बरं कोट, तसं नको करू आता. आकर. आता मी गालांना ते थांब ना, होती तसं कसं दिसतंय? छान दिसतं असं केल्यावर. आकर वाटायला आत छान दिसतं ना? इकडे ते गालाचं पुस. गळ्यात घालायचं काही?
आणि मी आता लॉंग व्हिडिओ यासाठी पण शूट करते काही तिचे, की तिच्या काहीशा आठवणी पुढे बघायला भेटन, भले व्ह्यूज येता नाही येता मी याचा विचार नाही करत. पुढे जाऊन ती जेव्हा मोठी होईन तेव्हा जेव्हा बघाल तेव्हा तिला छान वाटेल हे सगळ्या गोष्टी. त्यामुळं मला इथून मागच मी करायला लागत होतं, पण आता इथून पुढं मी ते स्टोअर करायचं ठरवलं आहे.
बिंग बिंगून दाखव ना थोडं. हां चला आता जायचं पटकन. झालाय फोटो काढून आपला आता. तर आमचं आवरलंय, आता आम्ही निघतोय. सरळ मान करणार असं नाही. फोटो झालाय काढून आपला, फोटो झालाय, आता व्हिडिओ झाली ना. चला निघतोय आम्ही आता. तिकडचं काय असेल ते पुढे दाखवतो.
आणि वेदूला इथं काय झालं होतं काय माहीत, नेमके डान्सचा टाईम झाला आणि ती खूप जास्त रडायला लागली आणि ती काय नाचलीच नाही, रडतच होती नुसती. बहुतेक घाबरली असन, सो नाचलीच नाही ती. मग तिला घेऊन मी थोड्या वेळ बाहेर आले, थोडं नादी वगैरे लावलं, म्हटलं पुढच्या डान्सला तरी ती डान्स करेल, पण तिने पुढच्या गाण्यावर पण नाही डान्स केला, पुढच्या गाण्यावर पण ती रडायलाच लागली. बरं जाऊ द्या, इथे छोट्या छोट्या मुलांचा डान्स चालूच होता. त्यानंतर वेदूचं सेकंड सॉन्ग होतं, पण तिथे पण ती रडतच होती नुसती.
तशी तिला एवढी पण समज नाही आहे सध्याच्या स्थितीला की कुठे काय करायचं किंवा काय नाही करायचं. 3.5 वर्षाचीच आहे ती अजून. आणि खरं सांगायचं तर प्रत्येक मूल सारखं नसतं. काही मुलं स्टेजवर गेले की लगेच कम्फर्टेबल होतात, तर पण काहींना वेळ लागतो. आणि वेदू नाही झाली वाटतं कम्फर्टेबल या सगळ्यामध्ये. तर डान्स घरी तर करून दाखवत होती, बऱ्याच वेळा घरी करून दाखवायची ती, पण तिथं गेली ना पूर्ण शांत झाली आणि तिथे डान्स करायला लावला तर मग रडायलाच लागली. स्टेजवर तिला डान्स करायला पाठवलं होतं, तिची सिट्टी बिट्टी गुल झाली होती आणि बाहेर येऊन अशी मस्ती करायला लागली होती. म्हणजे कसं असतं ना, या लहान मुलांचं खरंच काही कळत नाही.
आलोय आम्ही गॅदरिंगवरून आणि पोर अजिबातच नाचली नाही. काय झालं होतं तिथं? हां, काय झालं होतं? कमून नाही नाचली तू? हां, किती रडायला लागली, लई रडायला लागली, नाचलीच नाही अजिबात पण नाही नाचली. जरा पाचका करून ठेवला, एवढी तयारी केली आणि नाचली नाही. आणि आता कशी बघती, कमून नाही नाचली सांग ना. बरं चला, आजच्यासाठी एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसा वाटला ब्लॉग आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला कमेंट करा. So take care and bye.